नमस्कार युट्यूब रसिक, मी अजिंक्य पितळे तुमच्या सगळ्यांचं लाडकं आणि आवडतं चॅनल तुमच्यासाठी स्पेशल मध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज संडे, मग आज काय स्पेशल असेल तुम्हाला काय वाटतं? बघूया. तर आज स्पेशल आहे chicken lolipop. तर आजच्या या स्पेशल डिशची रेसिपी तुम्हाला झटपट chicken lolipop कसे असतात हे बघायला मिळणार आहे. तर ह्या चिकन lolipop ची रेसिपी आपण लगेच किचनमध्ये जाऊन बघूयात. चला तर आनंदीच्या हातची बघूया झटपट चिकन lolipop ची रेसिपी.
इथे मी 6 lolipop घेतलेत. त्यामध्ये मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली 1 चमचा, 2 चमचे चिकन मसाला टाकला, अर्धा चमचा हळद टाकली, चिमूटभर हिंग टाकलं आणि थोडं चवीपुरतं मीठ टाकलं आणि 1 मोठा चमचा भरून आलं लसणाची पेस्ट टाकली. मी रेडीमेड आलं लसूण पेस्ट घेतली आहे मी, त्यामुळे मी लिंबू पिळणार नाही कारण ऑलरेडी विनेगर आहे. हे मी सगळं टाकून घेतले. टेक्निकल इश्यूमुळे आधीची क्लिप मला काढता आली नाही, म्हणून मी तुम्हाला हे डायरेक्ट दाखवते. आता याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकते मी, जेवढं लागेल तेवढं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं. आता मी कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलं आहे, जेवढं लागेल तेवढं सगळं कालवून घेते. तुम्ही मैद्याचाही वापर करू शकता तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर. थोडंसं पाण्याचा हपका घेतला मी, अजून थोडंसं घेते, सगळं कालवून घेतलं. आता हे तुम्ही 15 मिनटं किंवा अर्धा तास तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही मॅरिनेशन ते करू शकता याचं.
हे जास्त मॅरिनेशन कराल तर त्याची टेस्ट जो आहे तो फ्लेवर जो आहे तो अजून वाढेल.
आपण एक 5 मिनटं 5-10 मिनटं करूयात, असं काही नाही, चालतं.
आणि बरोबर, आणि बघताना तुम्हाला अगदीच त्यात प्रेमात पडण्यासारखं वाटतं, त्यामुळे आपण जास्त वेळ मॅरिनेशन सुद्धा नाही करून कदाचित 15 मिनिटात सुद्धा आपण तळायला घेऊ शकतो.
आणि झालेले आहेत 15 मिनटं. आता मी हे मस्तपैकी फ्राय करून घेते, तुम्हाला दाखवते मी कसं करते.
आपल्याला कडकडीत तापवून घ्यायचं आहे व्यवस्थित. ही तळण्याचीच कढई आहे माझी, त्यामध्ये मी तेल गरम करत ठेवले. असं लॉलीपॉपला व्यवस्थित लावून घ्यायचं, ते असं व्यवस्थित त्याचा आकार द्यायचा त्याला. आणि आता हे आपण तेलात सोडूयात. तेल छान उकळलेलं आहे, अगदी अलगद व्यवस्थित सोडायचं. असं करत करत एक एक मीडियम फ्लेमवर गॅस करते मी. कुठल्याही प्रकारचा फूड कलर मी वापरलेला नाही आहे, त्याऐवजी मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली आहे. ती तिखट नसते जास्त आणि रंग बऱ्यापैकी देते.
म्हणजे लहान मुलं आपल्या घरी असतात त्यांच्यासाठी घरगुती पद्धतीने, हा, आणि ह्याची चव सुद्धा हॉटेलसारखी तोडीस तोड आहे बरं का.
पद्धतीने हे lolipop,
आम्ही हे
यात कुठल्याही प्रकारची चिली सॉस, सोया सॉस काहीच मी वापरले नाही आहेत.
बरोबर, आणि आम्ही रेग्युलर हे करतो, आमचा आरंभ रेग्युलर हे खातो, त्यामुळे त्याला सुद्धा हे प्रचंड आवडतं, त्याचं फेवरेट आहे.
मी 4 तळायला ठेवले,
ॲक्च्युली काय झालेलं की पॉवर बॅकअपचा थोडा प्रॉब्लेम झाला होता आणि त्यामुळेच आधीचं जे साहित्य आहे ते आनंदीने डायरेक्टली सगळं मेल्ट केल्यानंतर
लक्षात आलं.
तिने तुम्हाला सांगितलेलं आहे.
आता अलगद एक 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 आपण
मस्त असा कलर आलेला आहे.
कुठलाही फूड कलर न वापरता
यस.
आणि एकदम घरगुती साहित्यात एकदम स्वच्छ धुवून वगैरे घेतलं होतं मी lolipop आणि खूप छान मिळतात. म्हणजे अशी फ्रेश मागितली आपण दुकानात जाऊन तर देतात ते. घरी आल्यावर एक 4-5 पाण्यात स्वच्छ धुता येतात. हॉटेलमध्ये कसं ते धुत असतील नसतील,
आणि आपल्याला हवं तसं ऑइल, म्हणजे आता आपण जे हॉटेलमध्ये बघतो बऱ्याच ठिकाणी पाम ऑइल वापरलं जातं, तर त्यापेक्षा आपल्याला हवं ते ऑइल आणि हव्या त्या पद्धतीने आपण ते,
आपण घरी सनफ्लॉवर किंवा आपण कुठलं जे वापरत असू.
हां, म्हणजे आता बरेच जण राईस ब्रँड ऑइल वापरतात, फॉर्च्यून ऑइल वापरतात, तर त्याच्यामुळे तुम्हाला हवं तसं मुलांना व्यवस्थित हायजिनिक असं फूड मिळतं.
हो, आणि कुठल्याही प्रकारचे चायनीजचे सॉसेस वापरले नाहीयेत.
सगळीकडे चारी बाजूने व्यवस्थित त्याला तळून घ्यायचे, कुठे कच्चे नाही राहिले पाहिजेत. आतपर्यंत शिजवण्यासाठी मी मीडियम फ्लेमवर गॅस ठेवलाय. मोठा केला असता तर काय झालं असतं, गॅस जर मोठा केला असता तर वरचं हे कवर त्याचं हे झालं असतं, शिजलं असतं आणि आतमध्ये कच्चं राहिलं असतं. म्हणून मी अगदी आता होतील 2 मिनिटात ते रेडी होतील खाण्यासाठी. चायनीजचे कुठले सॉसेस नाही वापरले, मी परत परत तुम्हाला सांगते, कारण की बाहेरच्या लॉलीपॉपमध्ये चायनीजचे सॉसेस वापरले जातात जे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असतात, त्यामुळे.
हां, म्हणजे अजिनोमोटो वगैरे टेस्टसाठी मुद्दामून टाकलं जातं, पण तुम्ही हे lolipop एकदा करून बघा. अजिनोमोटोमुळे माणसाच्या शरीराला होणाऱ्या त्रासापेक्षा हे जे मटेरियल आपण वापरलं आहे त्यात तुम्हाला एकदम सुंदर असे lolipop मिळतील आणि व्यवस्थित शरीराला न बाधणारे मिळतील.
आणि एकदम कमी साहित्यामध्ये आहेत. आलं लसणाची पेस्ट सुद्धा तुम्ही रेडीमेड वापरू शकता जर घाईत असाल तर. मी तर ह्याच्यासाठी रेडीमेडच वापरते, कधी कधी घरी बनवते नसेल तर. त्यापेक्षा पेस्ट आणून ठेवलेली बरी
बरोबर. आणि आपण जेव्हा घरची पेस्ट वापरतो आलं लसूण, त्यावेळेस तुम्ही लिंबू त्यात पिळा, कारण बाहेरच्या पेस्टमध्ये विनेगर असतं.
म्हणून, नाही तर मग ते जास्त आंबट होईल एकदम. म्हणजे आता झालेले आहेत थोडेसे, हे बघा कसं वाटतंय,
बरोबर. वाव, एकदम सॉलिड.
छान दिसतंय ना. आता काढून घेते एक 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 एक.
वा. आनंदिनी या ठिकाणी.
टिश्यू पेपर घेतलाय, एक्स्ट्रा जे तेल असेल, ऑइल असेल ते शोषून घेतलं जाईल.
बरोबर. मुलांना जास्त ऑइली पण, हां, न्यूजपेपरमुळे.
न्यूजपेपर वापरू नका हां, हानिकारक असतो तो.
बरोबर.
त्यापेक्षा असे टिश्यू पेपर आणून ठेवा घरी, म्हणजे आपण भजी वगैरे पण बनवतो ना, पुरी भजी, आपण जे काही तळण्याचे पदार्थ करतो ते असे मग यावर ठेवले खूप छान दिसतात आणि टेस्टी पण तेवढेच लागतात. तुम्ही नक्कीच करून बघा. आता पुढच्या ती अशी खाली पडलेली असते, मग आपण त्याला व्यवस्थित असा आकार द्यायचा.
हां, lolipopला तुम्हाला एकत्र करून घ्यावं लागतं. ड्रमस्टिक्सला करायची गरज नसते. ड्रमस्टिक्स हे रेडी तसेच असतात.
असं मसाला वगैरे व्यवस्थित लावून घेतला. ह्याच्यात पॅनमध्ये अलगद सोडते, एकदम काळजीपूर्वक सोडायचे, पटकन नाही टाकायचे.
एकदम झटपट असे लॉलीपॉप्स आपल्याला बाहेरच्या सारखे घरी बनवता येतात, हे आपण आज आनंदीकडून शिकलेलो आहोत. तर ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमच्या लहान लहान बच्चूंना सुद्धा खायला द्या. ऑलवेज स्टार्टर्स म्हणा किंवा एक सेलिब्रेशन म्हणून तुम्ही कधीही लॉलीपॉप्स घरी बनवू शकता आणि घरच्या घरी एक मस्त अशी पार्टी एन्जॉय करू शकता.
बर्थडे पार्टी असेल, बर्थडे पार्टी वगैरे असेल
सिल्वर फॉईल हा आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल मिळतो आणि सिल्वर फॉईल मी आणलं कारण आरंभला ते अगदीच घरचे जरी असले तरी हॉटेलसारखे वाटावेत.
तो घ्या.
आणि बघा ना, लुकसुद्धा किती मस्त आलेला आहे आणि सिल्वर फॉईलमुळे आणखीनच ते रेस्टॉरंट सारखे वाटतायत.
असं हे बघा, 2 लावले मी. आता पुढचे कंटिन्यू करते. इकडे हे तळून चालू आहे 2.
येस, या साईडला आपले 2 lolipop आहेत, ते रेडी होत आहेत.
काश्मीरी लाल मिरची पावडर वापरल्याचा फायदा, रंग आला त्याला. बघा हे तेल इतकं शोषलं गेले, दाखव त्यांना प्रेक्षकांना. डायरेक्ट भांड्यात काढलं असतं आपण तर हे तेल असंच राहिलं असतं, तर हे पूर्ण तेल विरहित झाले जवळजवळ.
हो,
<laughs> आणि एकदम असे मस्त खायला छान. नेक्स्ट टाइम तुम्हाला मी ग्रेव्हीत कसे बनवतात हे lolipop ते सुद्धा दाखवेन, घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये.
हां, म्हणजे मसाला lolipop आपण ज्याला म्हणतो.
हां, चिली टाईप असं थोडं.
राईट.
तुम्हाला असे घरगुती कोणते कोणते पदार्थ बघायला आवडतील मला कमेंट करून नक्की सांगा. मी प्रयत्न करते तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी देण्याचा, वेळात वेळ काढून. तर मग जर तुम्ही मला सांगितलं तर मला बरं पडेल रेसिपी दाखवायला तुम्हाला. तुम्हाला रेसिपीज आवडतात की आमच्या देवस्थानाच्या व्हिडिओ आवडतात तेही सांगा.
यूट्यूब रसिको, बघितलीत चिकन lolipopची मस्त अशी रेसिपी, एकदम झटपट आणि झटकन घरच्या घरी अशी होममेड lolipopची रेसिपी तुम्हाला आवडली ना? तर आता हे लॉलीपॉप्स माझ्याकडे रेडी आहेत. मी आता यांची टेस्ट घेऊन तुम्हाला सांगतो हे lolipop कसे आहेत. वाह, अप्रतिम, एकदम कुरकुरीत आणि क्रंची lolipop आहे. क्या बात आहे. आणि हॉटेलमधल्या lolipopला सुद्धा हे lolipop तोडीस तोड आहेत, याची 101% गॅरंटी आहे.
क्या बात आहे. हे lolipop आता मी आरंभसोबत शेअर करतोच आहे. परत महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. या व्यतिरिक्त पण खूप मस्त मस्त अशा रेसिपीज मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय आणि आय बटनला पण देतोय आणि एंडला पण देतोय, ती तुम्ही नक्की बघा. इतकी मस्त झटपट आणि कुरकुरीत क्रंची लॉलीपॉपची रेसिपी आनंदीने तुम्हाला दाखवलेली. ती रेसिपी तुम्ही बघितली, मलाही खूप आवडली, अगदी अप्रतिम, आणि आम्ही ती नेहमीच करत असतो. तुम्ही ही रेसिपी सुद्धा करून बघा आणि आनंदी जशी ती लॉलीपॉपची रेसिपी दाखवली तशी ती मसाला लॉलीपॉपची रेसिपी सुद्धा तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. तर माझं सांगणं इतकंच आहे की इतक्या मस्त मस्त रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतात, मस्त मस्त ब्लॉग सुद्धा तुम्हाला बघायला मिळतात. तुम्ही लवकरात लवकर ही व्हिडिओ लाईक करा. हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब हे चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन दाबलं नसेल तर बेल आयकॉन लगेच प्रेस करा. सुखी रहा, आनंदी रहा, रहा तुम्ही कुशल आणि पाहत रहा तुमच्या सगळ्यांचं आवडतं चॅनल Tumchyasathi Special. धन्यवाद.